संताजी सांस्कृतिक सभागृह, सक्करदरा, Nagpur इथं धनोजे कुणबी समाज विकास महासंघ नागपूरतर्फे विदर्भस्तरीय उपवर युवक युवती परिचय मेळावा दिनांक 20 जानेवारीला सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला. याप्रसंगी MAHARASHTRA आणि मध्य प्रदेशातील अनेक नागरिक, मान्यवर आणि समाजाचे बंधू भगिनी उपस्थित होते. कुणबी समाजाचे वधूवर उपस्थित होते. तसंच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अशोकजी जीवतोडे, चंद्रपूर, श्री सुधाकरजी अडबोले आमदार, श्रीयुत मोहनजी मते आमदार, श्रीयुत पुनाजी देवतळे सातनूर मध्य प्रदेश, श्रीयुत रवीजी नागपुरे चंद्रपूर, निर्माता कासरा मराठी चित्रपट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ॲडव्होकेट GM Asutkar आपल्या धनोजे कुणबी समाज विकास महासंघाचा उपाध्यक्ष आहे. मी या कार्यामध्ये यांच्या स्थापनेपासून आहे. आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेत आहोत आणि याचा फायदा बऱ्याच लोकांना, बऱ्याच उपवर मुलामुलींना होत आहे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय उत्तम रीतीने आमच्या लोकांनी मॅनेज केलेला आहे आणि याच्यामध्ये साऱ्या लोकांचं सहभाग आहे. याच्या पलीकडे मला एखादा शब्द ॲड करायचा आहे, एखादा पॉईंट ॲड करायचा आहे, तो असा, आपण फक्त कार्यक्रम घेऊन पुढे निघून जातो. पोरांचे जे काही लग्न होत असेल मुलामुलींचे, याच्याशी फारसा आपला कॉन्टॅक्ट तुटतो. यासोबत आपल्याला असं 4-2 गरीब लोकांच्या मुलामुलींचे जर आपण लग्न करू शकलो, हा विषय मी आमच्या याच्यामध्ये ठेवला होता. पुढे तो कार्यान्वित झाला नाही. जर होत असेल तर आमच्याही लोकांनी याच्यासाठी थोडासा प्रयत्न करावा. याच्यासाठी काय आपल्या समाजाकडून म्हणजे महासंघाकडून जर काही खर्च पाणी लागत असेल तो आपण जरूर करावा आणि करायची माझ्यासारख्याची जरूर इच्छा आहे. मी का ट्रस्टचा अध्यक्ष आहे, श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा चॅरिटेबल ट्रस्ट. याचं मंदिर आहे शेडगावला, जामच्या जवळ. ही चॅरिटेबल ट्रस्ट आहे. या संस्थेतर्फे आम्ही दर महिन्याच्या 16 तारखेला देवाची पूजा आम्ही घेत असतो. आपल्या समाजाचे दैवत आहे म्हणून त्याच्याविषयी मी दोन शब्द बोललो. तुम्ही मला अलाव केलं, धन्यवाद.
नमस्कार, मी नरेश निळकंठराव बेरड. आज धनोजी कुणबी समाज विकास महासंघाच्या निमित्तानं आम्ही आज एकत्र झालो आणि युवक युवती परिचय मेळावा दर गेल्या 15 ते 20 वर्षापासून आमचे समाजाचे अध्यक्ष मधुरावजी ढोके, तसेच सरचिटणीस दिनकररावजी जीवतोडे, अंकेशक आमचे बोबडे मामाजी, उपाध्यक्ष आसुटकर काकाजी आणि हे सर्व आणि मी नरेश बेरड सर्व हिरिरीने आम्ही सर्व गेल्या 20 वर्षापासनं हा सामाजिक बांधिलकी युवक युवती परिचय मेळावा विदर्भस्तरीय आम्ही आज घेत आहोत.
आज धनोजे कुणबी समाजाच्या वतीनं युवक युवती परिचय संमेलन इथे संताजी सभागृहात आयोजित केलं होतं. खऱ्या अर्थानं विदर्भातील, विशेषतः चंद्रपूर जिल्ह्यातील, नागपूर जिल्ह्यात आणि मध्य प्रदेशच्या काही भागात समाज मोठ्या प्रमाणात आहे. आज शेतीप्रधान काम करणारा हा समाज असल्यामुळं, शेतकरी समाज असल्यामुळं अनेक विषय समाजाचे आहेत आणि त्या संदर्भात आमचे मित्र माननीय रविभाऊ नागपुरे यांनी कासरा हा चित्रपट त्याचं नुकतीच शूटिंग झालेलं आहे आणि समाजातील ज्या व्यथा आहेत त्या व्यथा समोर मांडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. निश्चितच हा जो पिक्चर आहे हा लवकरच प्रदर्शित होणार आहे आणि प्रदर्शनानंतर विदर्भातील शेतकरी या चित्रपटाला समजून घेईल.
कुणबी समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमात मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. मी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आलो आहे आणि या कार्यक्रमाचा जो उपक्रम खूप अप्रतिम आणि छान होता, त्यांचं व्यवस्थापन छान होतं. इथे काम करणारे अध्यक्षापासून तर पूर्ण समिती यांनी खूप चांगला उपक्रम राबवून खूप ताकदीने हा कार्यक्रम यशस्वी केला आणि असाच कार्यक्रम दरवर्षी हो. वधूवर परिचय हा एक माध्यम आहे, परंतु या अनुषंगाने आपला समाज एकत्रित येण्याची एक संधी आहे.
आज या ठिकाणी धनोजे कुणबी समाज महासंघाच्या वतीनं वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कुणबी समाजामध्ये आज विवाह जोडवण्याच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी कुठेतरी सुटाव्या या दृष्टीनं आज या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा आणि त्या परिचय मेळाव्याच्या माध्यमातून लग्न जुळतील या संकल्पनेतून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचा धनोजे कुणबी समाज हा तसा शेती व्यवसाय करणारा समाज आहे, खेड्यात विभागलेला समाज आहे आणि या समाजामध्ये आज सुशिक्षित तांचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज मुले मुलीसुद्धा पुण्या मुंबईला म्हणजे नोकरीच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्तानं स्थायिक झालेले आहे. अशा मुलांचं लग्न जुळावं हा उद्देश ठेवून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी विशेषत्वाने कुणबी समाजाची जी अवस्था निर्माण झालेली आहे त्या अवस्थेच्या संदर्भामध्ये रवी नागपुरे यांनी एक कासरा ही फिल्म तयार केलेली आहे. त्या फिल्ममध्ये सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांची दैनावस्था मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी का आत्महत्या करतात यामागची कारणं शोधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
प्रतिनिधी मंगेश उराडे, नागपूर, NTV news Marathi.